शेतकरी बांधवांनो, आपल्या इथं जे आहे ते गवताळवाढीचं जे काही प्रमाण वाढत आहे, तर गवताळवाढीचं जे काही प्रमाण कमी करण्यासाठी आपल्या बेण्याला जे आहे ते उष्ण बाष्प प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तर ते युनिट हे प्रत्येक कारखान्यानं जे आहे ते ठेवलं पाहिजे किंवा शेतकऱ्यांनी <clears throat> गटागटानं जे आहे ते एकत्रित येऊन हे युनिट खरेदी केलं पाहिजे. तर आता एक असंच एक युनिट आपल्या VSIच्या प्रक्षेत्रावर आम्ही आलो आहे, तर ते इथं आहे. VSIचे सर्व रोपं जे आहे ते अशाच पद्धतीनं बेणं जे आहे ते इथं ट्रीटेड केलं जातं. 50 डिग्री सेल्सिअसला जे आहे ते इथं ते आतमध्ये जे आहे ते बेणं टाकून त्याची ट्रीटमेंट होते आणि नंतर त्याची लागवड होते. तर ते माहिती घेऊ. सांगा साहेब, कशा पद्धतीनं हे तुम्ही करता इथं नियोजन?
आपण पहिल्यांदा बेन आहे ते सिलेक्ट करतो.
बर.
बेडिंग सेक्शनच्या आपल्या इथं इथं माणूस येऊन ते बेने सिलेक्शन करतात चांगले उत्तम पद्धतीचं.
होय. हो.
मग त्यानंतर आपण ते बेन साळून वगैरे साधारणतः ह्याच्यामध्ये 200 ते 250 मुळी बसते.
बर. हां. बर.
आपण हे हे जे आहे आपण हे पॅक वगैरे करून 154 मिनिटं ठेवायचं 50 सेल्सिअस डिग्री सेल्सिअसला.
हां. हां. बर. ओके.
154 अर्ध्या तासाने मग हे आपण ओपन करायचं.
बर.
हे ट्रीटमेंट कंप्लीट झाल्यावर ह्याचा गजर वाजतो.
बर. किती वेळ ठेवतो आपण?
154 मिनिटं.
154 मिनिट ठेवतो आपण.
हां हां.
आणि किती डिग्री सेल्सिअसला?
50 डिग्री सेल्सिअसला.
50 डिग्री सेल्सिअसला ह्याच्यामध्ये आपण हे ठेवतो पॅक करून.
सेल्सिअसला.
आणि नंतर मग जे आहे ते मग ह्याच्यामुळं काही डोळ्यांना मार वगैरे खराब होते?
डोळ्यांना मार वगैरे थोडेफार डोळे हे खराब होतात.
बरं. मग ते ओळख हां,
म्हणजे गवताळवाढ वगैरे जी आहे ही ह्याच्यामध्ये 100% नष्ट होऊन जाते.
नष्ट होऊन जाते.
ही जर आपण केलं हां बॅक्टेरिया ते ते 100% नष्ट होऊ शकतं.
त्याचे जे काही हे आहेत समजा बॅक्टेरिया, तर तो नष्ट होऊन जातो. हे प्रमुख कारण म्हणजे ही जी ट्रीटमेंट करायचं प्रमुख कारण जे काही आहे तर बेण्यामध्ये असलेला अंतर्गत जो काही बॅक्टेरिया असेल किंवा इतर बुरशीजन्य जे काही रोगाचे जे काही बीजाणू असतील तर ते नष्ट करण्याच्या अनुषंगाने ही प्रक्रिया जी आहे ती तुम्ही करून रोपं तयार करता.
करणं फार महत्वाचं आहे. हां.
तर शेतकरी बांधवांनो, ही अशा पद्धतीने. बरं, हे उष्ण बाष्प प्रक्रिया म्हणतो, ह्याला किती लिटर पाणी टाकता तुम्ही?
15 लिटर पाणी टाकतो आपण.
15 लिटर मागच्या साईडला टाकायचं आपण.
हां, 15 लिटर मागच्या साईडला. हो.
तर हे पाणी टाकल्याच्या नंतर इथं काय मग ह्या काय
त्याची वाफ तयार होते.
हे इथं आपल्या हीटर, पाण्याच्या हीटर सारख्या ह्याच्यात कॉईल आहेत, त्या गरम होतात आणि मग तिथून ते वाफ वाफ मारतात.
असतात? ओके. हो, वाफ मारतात.
हो.
ओके. आणि इकडे एक पंखा पण आहे, तो पंखा पूर्ण सर्क्युलेशन जे आहे ते ते करतो, जेणेकरून प्रत्येक मुळीपस्तूर प्रत्येक डोळ्यापस्तूर जे आहे ती ही बाष्पाची प्रक्रिया जी आहे किंवा बाष्प जे आहे ते किंवा गरमी जी आहे ते तिथपर्यंत गेली पाहिजे.
पंखा पण आहे.
ह्याच्यासाठी हे अशा पद्धतीचं यंत्र.
त्याच्यात पण.